जय शिवराय मित्रांनो, the travel machine या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहोत. आज आम्ही एक नवीन सिरीज चालू करत आहोत, जिचं नाव आहे सफर सह्याद्रीचा. हिच्यामध्ये आपण महाराष्ट्रामधले जेवढे पण गड किल्ले, अ, महाराष्ट्रामधले जेवढे पण वॉटरफॉल आहेत, हे सगळे आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तसेच महाराजांचा इतिहास आणि म- आपल्या महाराष्ट्राचं जेवढं पण ऐतिहासिक अ, जे महत्त्व आहे हे आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर अ, आज आम्ही चाललेलो आहोत शिवनेरीला. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या शिवनेरी किल्ल्यावरती झाला. तसेच महाराजांच्या काळाच्या आधीपासूनच या शिवनेरी किल्ल्याचे एक वेगळं महत्त्व आहे, ते पण तुम्हाला मी सांगतो पुढे गेल्यावरती. चला तर मग राईडला सुरुवात करूया.
मुंबईपासून शिवनेरी किल्ला हा एकशे वीस किलोमीटर तर पुण्यावरून शहाण्णव किलोमीटर अंतरावरती आहे. आम्ही बदलापूरमधून निघालो असल्यामुळे शिवनेरी किल्ला हा आम्हाला एकशे तेरा किलोमीटर अंतरावरती होता. बदलापूरवरून जुन्नरकडे जात असताना वाटेत निसर्ग समृद्धीने भरलेला माळशेज घाट बघायला मिळतो, जो असंख्य धबधबे, हिरवळ आणि धुक्याने दाटलेला तो मनमोहक करून टाकतो. शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वेळी भारतात मुघल आणि आदिलशाही यांच्यात युद्ध सुरू होते. याच काळात शहाजीराजे आदिलशाहीमध्ये प्रमुख सरदार होते. त्यांना जिजाबाईंसाठी सुरक्षित जागा हवी होती. शिवनेरी किल्ला हा मजबूत आणि सुरक्षित असून शिवनेरीवरती पाणी आणि अन्नधान्याचा चांगला साठा होता. म्हणून शहाजीराजांनी जिजाबाईंना शिवनेरीवरती पाठवले आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्राला स्वराज्याचा अधिपती मिळाला. पुढे किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचताच भक्तिधाम मंदिराचे दर्शन होते. मंदिरात श्री विष्णू, श्री दत्त आणि विठ्ठल रुक्मिणी यांच्या मनमोहक करणाऱ्या सुंदर मूर्त्या आहेत.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आम्ही शिवनेरीच्या पायथ्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. आता आम्ही किल्ला चढायला सुरुवात करतोय.
किल्ल्याच्या एंट्री पॉईंटवर महाराष्ट्र वन विभागाचे ऑफिस आहे. तिथे तुम्हाला काही माहिती द्यावी लागते. उदाहरणार्थ नाव, नंबर, तुम्ही किती लोक आहात आणि कुठून आलेला आहात. शिवनेरी किल्ल्यावर जाण्याआधी आपण शिवनेरी किल्ल्याचा प्राचीन इतिहास माहिती करून घेऊया. शिवनेरी किल्ल्याचा आसपासचा भाग, विशेषतः जुन्नर, हा सातवाहन राजांच्या काळात फार महत्त्वाचा आणि विकसित शहर होता. जुन्नर हे सातवाहनांची एक महत्त्वाची राजधानी होती. याच काळात शिवनेरी परिसरात अनेक बौद्ध गुफा आणि वास्तू बांधल्या गेल्या. नाणेघाट आणि लेण्याद्री अशा अनेक गुफांमधून याचा पुरावा मिळतो.
गडावरती एकूण सात दरवाजे आहेत, जे वेगवेगळ्या काळात बांधले गेले आहेत. त्यातला सर्वात पहिला दरवाजा म्हणजे महादरवाजा. गडावरती प्रवेश करण्यासाठी हाच एकमात्र दरवाजा आहे. या दरवाजाच्या व्यतिरिक्त अजून एक मार्ग आहे, त्याला साखळी मार्ग म्हणतात. हा मार्ग ट्रेकिंग करणाऱ्या पर्यटकांसाठी उपलब्ध आहे. दरवाजाच्या वरच्या बाजूस जाण्यासाठी अशा प्रकारे पायऱ्या आहेत. या दरवाजावरून पहारा देण्याचे काम केले जात असे. थोडं पुढे गेल्यावरती आपल्याला अशा प्रकारे तटबंदी बघायला मिळते. किल्ल्यावरचा दुसरा दरवाजा बघायला मिळतो तो गणेश दरवाजा. या दरवाजावरती वरच्या बाजूस गणपतीची मूर्ती कोरलेली आहे. हा दरवाजा बहमनींच्या काळामध्ये बांधला गेला असे बोलले जाते. याही दरवाजावरून आसपासच्या भागावरती पहारा दिला जात असे. थोडं पुढेच जाताच लागतो पीर दरवाजा. मुस्लिम संतांच्या नावाने या दरवाजाचे नाव पीर दरवाजा असे ठेवण्यात आले. दरवाजाच्या आतल्या बाजूला आपल्याला पहारेकऱ्यांसाठी राहायला आणि त्यांना वापरासाठी जागा बघायला मिळते. थोडं पुढे गेल्यावरती आपल्याला कातळामध्ये कोरलेल्या जुन्या पायऱ्या आणि नुकताच बनवलेल्या पायऱ्या बघायला मिळतात. याच नवीन पायऱ्या चढत हत्ती दरवाजाकडे निघालो. थोडं चढताच आपल्याला विशालकाय हत्ती दरवाजा बघायला मिळतो. हा दरवाजा यादवांच्या काळामध्ये बांधला गेला असावा. हत्ती दरवाजा सुद्धा पहारा देण्यासाठी वापर केला जात असे. आपल्याला पुढचा दरवाजा बघायला मिळतो तो मेण्याचा दरवाजा. मेण्याचा दरवाजा हा लहान स्वरूपाचा दरवाजा आहे. मेणा दरवाजाच्या बाजूस पण पायऱ्या दिलेला असून याचा वापरही निगराणीसाठी करण्यात येत असे. किल्ल्यावरती आपल्याला पिण्याच्या पाण्याची चांगली व्यवस्था बघायला मिळते. याच्या पुढचा दरवाजा बघायला मिळतो तो आपल्याला कुलूप दरवाजा. या दरवाजावरती विशेष प्रकारचे कुलूप बसवले होते, म्हणून या दरवाजाचे नाव कुलूप दरवाजा असे ठेवण्यात आले. छोटा पण सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा दरवाजा महत्त्वाचा होता. थोडा पुढे किल्ला चढून गेल्यावरती आपल्याला पडक्या अवस्थेत असलेला अंबरखाना बघायला मिळतो. पण अंबरखान्यातील आतील बांधकाम हा अजूनही चांगल्या अवस्थेमध्ये आहे. अंबरखान्याचा वापर धनधान्य ठेवण्यासाठी केला जात असे.
किल्ल्यावरती आपल्याला काही पाण्याचे झरे बघायला मिळतात, ज्यांना बाराही महिने पाणी असते, पण सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना बंद करून ठेवण्यात आले आहेत. किल्ल्यावरती संपूर्ण स्वच्छता आहे आणि आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची झाडे आणि झुडपे बघायला मिळतात. थोडं पुढे गेल्यावरती आपल्याला लांबूनच किल्ल्याचा कडेलोट टोक बघायला मिळतो. थोडे पुढे गेल्यावरती आपल्याला राजमाता जिजाऊ आणि बाल शिवाजी यांचं एक स्मारक बघायला मिळतं, ज्याचं नाव शिवकुंज असे आहे. जिजाबाई बाल शिवाजींना संस्कार देत आहेत असे या स्मारकामधून दिसते. हे स्मारक आताच्या काळातच बांधले गेले आहे. शिवजन्मभूमीच्या स्थानाजवळ जायच्या आधी आपल्याला कमानी मस्जिद बघायला मिळते. ही मस्जिद पंधराव्या तर सोळाव्या शतकात बांधली गेली असावी. उंच छत, अर्धगोलाकार कमानी आणि नमाज पडण्यासाठी मोकळी जागा बघायला मिळते. आणि थोड्याच वेळात आपण त्या जागेवरती जाऊन पोहोचतो जिथे आपल्या छत्रपतींचा जन्म झाला. बाळ शिवाजींचा पाळणा बघून मन अगदी तृप्त होऊन गेले होते. बाजूलाच आपल्याला अशा प्रकारे पडलेल्या वाड्याचे अवशेष बघायला मिळतात. बाजूलाच आपल्याला बदामी टाकी बघायला मिळते. तुम्ही इथे काही काळ बसून आराम करू शकता. पुढे दिसतोय तो गडाचा कडेलोट टोक. फाशीच्या शिक्षेच्या ऐवजी येथे शत्रूंना आणि गुन्हेगारांना कड्यावरून फेकून दिले जात असे. किल्ल्याचे दुरुस्तीचे काम सुरू असल्यामुळे शिवाई देवीच्या दर्शनासाठी जाण्याच्या मार्गावरती रोपवेने दगडे वरती आणण्याचे काम सुरू होते. शिवाई देवीचा दरवाजा पार करत आम्ही पोचलो शिवाई देवीच्या मंदिरात. या शिवाई देवीच्या नावाने जिजाबाईंनी महाराजांचे नाव शिवाजी असे ठेवले होते. शिवाई देवीची मूर्ती ही डोळे भरून बघण्यासारखी होती. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.